राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला बसून काही व्यायाम देत आहे. बसूनचे व्यायाम तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला मदत करणारे आहेत मित्रांनो. तुमचं वाढलेलं पोट कमी होणार आहे, तुमचं पूर्ण शरीराचं वजन पण कमी होणार आहे. तुम्हाला तुम्हाला पंधरा दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करायचं आहे तर हे व्यायाम तुम्हाला खूप फायदेशीर आहे. हो, पंधरा दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करणार आहोत आपण हे बसल्याचे व्यायाम करून. बसल्याचे व्यायाम करून तुम्हाला पोटाला ताण द्यायचा आहे, बेंबी बसले चरबी आहे ना त्याला पण ताण द्यायचा आहे. सोपे आहे तेवढंच रिझल्ट पण तुम्हाला लगेच भेटणार आहे, तो पण पंधरा दिवसामध्येच. चला मग पंधरा दिवस तुम्ही हे व्यायाम बसल्या बसल्याच आरामशीर केले तरी तुम्हाला याचा रिझल्ट येणार आहे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दोन्ही हातांना ह्या पद्धतीनं तुम्हाला खेचायचं आहे वरती. हे बघा, या पद्धतीनं कानां दोन्ही हातांना एकदम कानांना या पद्धतीनं चिपकून आणि वरती खेचायचंय. आणि वरती खेचून काय करायचंय, फक्त उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला या पद्धतीने करायचंय. अप्पर बॉडी जी आहे, जे पेट, तुमच्या बेंबीपासून पोट आहे ते वरती खेचायचंय, श्वास घ्यायचा आहे आणि हे बघा या पद्धतीनं फक्त तुम्हाला राईट साईड लेफ्ट साईड, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला जायचंय. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. अप्पर बॉडी आहे, जे वरचं पोट आहे ना ते पूर्णपणे ताणणार आहे हा व्यायाम करून. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला ह्याच पद्धतीनं बसायचं आहे आणि दोन्ही हातांना मानेच्या मागे तुम्हाला हे बघा लॉक करायचं आहे. आणि लॉक करून तुम्हाला काय करायचं आहे, पूर्णपणे तुमचे जे एल्बो आहेत, जे तुमचे कोपर आहेत ते पूर्णपणे मागे न्यायचे आणि परत पुढे जोडायचे. परत चेक्स पूर्ण बाहेर येईल तुमचं. हे बघा या पद्धतीनं हात तुमचे दोन्ही साईडला जातील आणि पूर्णपणे क्लोज. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या मित्रांनो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. तुम्हाला ना श्वास घेऊन पोट पूर्णपणे आतमध्ये खेचायचं आहे आणि आतमध्ये खेचून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे पूर्णपणे. हे बघा या पद्धतीने. आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे कोपर तुम्हाला पुढं आणून पोटाला पूर्ण आतमध्ये खेचायचंय. छाती का बाहेर काढून तुम्हाला पूर्णपणे पोटमध्ये खेचायचंय. व्यायाम पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट देणारे बसल्या बसल्याचे व्यायाम आहेत मित्रांनो, जे तुम्ही सकाळी सकाळी जर केले तर खूपच चांगलं आहे आणि नाही तर परत चार वाजता पाच वाजता जेव्हा तुम्हाला टाईम आहे, जेव्हा तुमचं पोट खाली आहे, काही खाल्लेलं नाही आहे, अर्धा तास झालेला आहे, एक तास झालेला आहे, काही खाल्लेलं नाही, तेव्हा पण तुम्ही आरामशीर करू शकता. पण शक्यतो सकाळी सकाळी जर केलं तर याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला पाय फोल्ड करायचा आहे आणि मागचा पाय तुम्हाला माग, पाठीमागच्या साईडला तुम्हाला फोल्ड करायचा आहे. आणि फोल्ड करून हे बघा या पद्धतीनं फक्त तुमच्या गुडघ्याला तुमचा कोपर आणायचा आहे. हे बघा या पद्धतीनं, या पद्धतीनं, या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं. याने काय होणार आहे, ताण इथे येणार आहे, ताण पोटावरती येणार आहे, चरबी कमी होणार आहे, पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट पण देणार आहे, तो पण पंधरा दिवसामध्ये मित्रांनो. हे बघा हाताला मागे न्यायचं आहे, मानेच्या मागे लॉक करा, दोन्ही हात जाळी घाला आणि हे बघा फक्त गुडघ्यापर्यंत तुम्हाला हात आणायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता सेम व्यायाम या पद्धतीनं फोल्ड करायचं पूर्ण आणि फक्त गुडघ्याला तुमचा हात लागला पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम रिझल्ट देणारे आहेत मित्रांनो. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं, ह्या पद्धतीनं बसल्यानंतर तुम्हाला दोन्ही हातांना फक्त समोर घ्यायचं आहे आणि समोर घेऊन हे बघ या पद्धतीनं फक्त वरती घेऊन जायचं. सोप्पा आहे, एकदम सोप्पा आहे, कोणीही आरामशीर बसल्या बसल्या करू शकतं. श्वास घ्यायचा आहे आणि ताण इथं पोटावरती द्यायचा आहे. बघ हे बघा या पद्धतीनं पन्नास वेळा करायचा आहे. पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पंधरा दिवसात पाच किलो वजन कमी करून देणारे व्यायाम आहेत. नक्की करून बघा, रिझल्ट पण नक्की भेटेल तुम्हाला. व्यायाम सोपे, आरामशीर बसल्या बसल्या करा, पोट जेव्हा खाली आहे तेव्हा करा, रिझल्ट तर नक्कीच भेटणार. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.